नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लगोड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्थाकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्तकार बांधवान नोथम नेल फुंहित लटम विटल वाच लहुम मित्रान राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना आता या तारखेला मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन रुपयांचा पुढील हप्ता सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्व तुच आनंदाची वार्ता राज्यातील सामान्य शेतकरी मित्रांना आता या तारखेला मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा पुढील हप्ता पण अशी कोणती ती तारीख की जग तारखेला तर राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार या ठिकाणी नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा पुढील हप्ता जर या सगळ्यात महत्वाच्या आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल चूक तर कृपया पण सर्वांना आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवान बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राइब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे आपल्या सारख्या कास्ताकार बांधवांना अपडेटेड माहितीचा व्हिडिओ सतत मिळत राहतो बघा कास्तकार कास्ताकार कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची आनंदाची वार्ता केरळ राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना आता या तारखेला मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा पुढील हप्ता पण एक ठिकाणी राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना तारखेला मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा पुढील हप्ता या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाबद्दल अचूक माहिती घेऊयात आणि ती तारीख जाणून घेऊयात की कोणत्या तारखेला मिळणार आता नमो शेतकरी सन्मान योजनेचा या ठिकाणी पुढील हप्ता तर बघा कास्ताकार बांधव सध्याच्या कंडिशनची ही आनंदाची वार्ता की नमो शेतकरी सन्मान योजना जी आपल्या सर्वांना आहे की महायुती सरकारचे असणारे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या धर्तीवरती आपल्या सारख्या राज्यातील सामान्य कास्ताकार बांधवांसाठी नमो शेतकरी शेतकरी सन्मान योजना लागू केली या योजने अंतर्गत आपल्याला वर्षाला सहा हजार रुपये म्हणजे दोन दोन चे तीन हप्ते जसं केंद्र सरकार देते तेव्हाच पद्धतीने राज्य सरकार पण देते आणि आपल्यासाठी आनंदाची वार्ता की फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आपल्याला चोवीस किंवा पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान जेव्हा प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता जो दोन हजार रुपयाचा आपल्याला नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता मिळू शकतो पण एक आनंदाची वार्ता की दोन हजार रुपये मोदीचे पण दोन हजार रुपये जे महायुतीचे मिळणार तर ते दोन हजाराच्या ऐवजी चार हजार असू शकतात म्हणजे महायुती सरकार लाडक्या शेतकरी मित्रांना नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत एक नाही तर दोन्ही हप्ते म्हणजे एकूण चार हजार रुपये सुद्धा देऊ शकते अशी चर्चा सुरू आहे मग अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकारचे दोन हजार आणि या ठिकाणी महायुती सरकारचे दोन दोन चार हजार म्हणजे कमी कमीत कमी चार हजार मिळणार यांचा एक हप्ता त्यांचा एक हप्ता पण सगळं काय ऑल इज वेल घडलं तर कास्ताकार बांधवांनो आपल्याला चोवीस पंचवीस फेब्रुवारीपासून तर अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कमीत कमी चार हजार व जास्तीत जास्त सहा हजार मिळाले तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं या ठिकाणी आहे स्पष्ट मत ही सध्याची सर्वात आनंदाची वार्ता लाडक्या कास्ताकार बांधवांनो आपल्याला आवडली का जर आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त माझ्या कास्ताकार बांधवांपर्यंत ही आनंदाची वार्ता पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि लाडक्या शेतकरी मित्रांनो लाडक्या बळीराजांनो लाडक्या कास्ताकार बांधवांनो अशीच आनंदाची वार्ता वेळेवरती जाणून घ्यायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाव आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणा सतत मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप खुँ आभार